आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चेला असलेलं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची वंशावळीसह माहिती आणि त्यांच्या लग्नाचा किस्सा जाणून घेणार आहोत. 1 ऑगस्ट 1982चा मनोज जरांगे पाटील यांचा जन्म. प्रभावती त्यांच्या आईचं नाव, रावसाहेब हे त्यांचे वडील, सौमित्रा हे त्यांच्या पत्नीचं नाव, शिवराज, वैष्णवी, प्रणाली आणि पल्लवी अशी त्यांना 4 मुलं. मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केल्याने ते नाव चर्चेत आलं. जीवाची बाजी लावून लढणारा, संघर्ष करणारा संघर्ष योद्धा म्हणून आज त्यांची ओळख आहे. त्यांच्याकडे साधी दुचाकीही नसेल यावर कुणाचा विश्वासही बसणार नाही, मात्र ते खरं आहे. बीड जिल्ह्यातील मातुरी हे त्यांचं मूळ गाव. जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतल्यानंतर 12वीसाठी ते गेवराईच्या महाविद्यालयात आले. 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर प्रथम वर्षासाठी प्रवेश घेतला, परंतु कधी महाविद्यालयात गेलेच नाही. वडिलांना शेतीत मदत करण्यासाठी म्हणून जास्तीत जास्त वेळ ते शेतीसाठी देत होते. शेती करीत असताना त्यांनी महापुरुषांच्या संदर्भातील काही पुस्तके वाचण्याची आवड जोपासली. गावात महापुरुषांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला ते भाषण करायचे. अत्यंत साधी राहणी आणि बोलीभाषेची छाप आणि साधी सोपी उदाहरणं यातून त्यांचा प्रभाव वाढत गेला. मित्रपरिवार आणि सहकाऱ्यांसह मंदिर, गडकिल्ल्यांची भटकंती त्यांनी सुरू केली आणि अगदी नियोजन करून या मोहिमासुद्धा आखल्या जायच्या. शेतकरी आणि सर्वसामान्यांना नडणाऱ्यांना थेट भिडण्याचे धाडस आणि माणसं जोडण्याची कला यातून त्यांचं संघटन वाढत गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून प्रेरणा घेत त्यांनी 2011मध्ये शिवबा या सामाजिक संघटनेची स्थापना केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संघर्ष करीत असतानाच शेती करणाऱ्या मराठ्यांची मुलं शिकली आणि त्यांना नोकऱ्या मिळाल्या तर शेतकऱ्यांचे जीवन बदलेल अशी त्यांची धारणा झाली आणि त्यातूनच त्यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर लढा सुरू केला आणि नंतर हाच प्रश्न तडीस नेण्यासाठी त्यांनी संघर्ष सुरू ठेवला. मूळचे बीड जिल्ह्यातील असलेले जरांगे पाटील यांच्या मामाचं गाव म्हणजे अंकुशनगर, तालुका अंबड आणि त्यामुळेच त्यांनी लग्नानंतर अंकुशनगर येथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. तिथं 1.5 एकर शेती घेतली आणि त्यानंतर तिथं राहण्यासाठी एक छोटंखानी घर देखील घेतलं. मात्र समाजकार्याचा व्याप वाढल्यानंतर शेतीकडे त्यांना फारसं लक्ष देणं झालं नाही. घराकडेही त्यांना फारसा वेळ देणं शक्य होत नव्हतं. पत्नीने मात्र त्यांची खंबीर साथ दिली. त्यांच्या पत्नी सौमित्रा मात्र कधीच आंदोलनात गेल्या नाहीत. शेती व मुलांच्या शिक्षणाकडे त्यांनी लक्ष दिलं. जरांगे पाटलांच्या मामांनी त्यांचं लग्न जमवून दिलं. सासूरवाडी शहागड. घरच्यांनी स्थळ पसंत केलं आणि डायरेक्ट लग्नच झालं. लग्नापूर्वी जरांगे पाटील काही महिने अंकुशनगर येथे आले होते, तेव्हा त्यांच्या पत्नी सौमित्रा यांनी त्यांना पाहिले होते. मात्र जरांगे पाटील यांनी त्यांच्या पत्नीला म्हणजे सौमित्राला थेट लग्नातच पाहिले. तर अशी होती जरांगे पाटील यांची ही थोडक्यात माहिती आणि त्यांच्या लग्नाचा किस्सा. ही माहिती आणि हा किस्सा तुम्हाला कसा वाटला, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी यूट्यूबवर बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.